तिळवण तेली समाज नारायणगाव लक्ष्मीनारायण देवस्थान ट्रस्ट असन, पलंग उत्सव समिती नारायणगावचा आणि समस्त ग्रामस्थ नारायणगाव वारवाडी यांच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष या ठिकाणी पलंग येत असतो. खरं तर नारायणगावला हा एक दिवसाचा पलंगाचा मुक्कामाचा मान आपल्याला मिळालेला आहे. हा हे बाराशे शतकापासून हा पलंग उत्सव या ठिकाणी येत असतो आणि या वर्षीचं हे छत्तीसावं वर्ष आपला विशाल भंडाऱ्याकरता. गेले पहिल्या वर्षी आपण एक पाचशे लोकांचा प्रसाद केला, परंतु आज बघ बघायला गेलो तर पंचवीस ते तीस हजार लोकांपर्यंत हा महाप्रसाद पोहोचवण्याचं काम झाले. आपण आज या ठिकाणी पाच हजार पाचशे पंचावन्न किलोचा हा महाप्रसाद आज या ठिकाणी बनवलेला आहे. त्यासाठी लापशी आसन, बरडा आसन, त्याप्रमाणे बरोबर तेल आसन किंवा काजू आसन, बदाम आसन आणि मनुके आसन अशा पद्धतीचा हा प्रसाद या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. प्रत्येक भाविकांपर्यंत शेवटपर्यंत हा प्रसाद पोहोचन यासाठी सातत्याने आपला प्रयत्न केलेला जातो. खरं तर जी जी उत्सव असतो आल्यानंतर खरं तर जसा दिवाळी दसरा येतो तसा हा भाविकांचा आणि समाजाला एक दिवाळी दसरा म्हणून हा कार्यक्रम वाटतो आणि म्हणून देवीची किती सेवा करावी असं सातत्याने आमच्या मनामध्ये असतं आणि ती प्रचंड सेवा करण्याचा मान आपल्याला या ठिकाणी मिळतो. हा खूप मोठा आनंदाचा क्षण आहे या ठिकाणी आहे.
तुळजा भवानीचा मा- मातेचा जो पलंग जातो त्याचं महात्म्य काय?
हो, खरं तर आपण जर बघितलं तर अनेक देवी हे कायमस्वरूपी स्थापित केलेली असतील, परंतु तुळजापूर देवी ही अशी एक ही चलपूजन आहे आणि म्हणून या पलंगावर दसऱ्याच्या दिवशी हा पलंग त्या ठिकाणी गेल्यानंतर ते जी देवी असती ती देवीला उठवलं जातं आणि या पलंगावर निद्रस्त केली जाते. पाच दिवस ही देवी या पलंगावर झोपली असती आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी ही देवी पुन्हा उठलून पूर्ण त्या दुसऱ्या पलंगावर या ठिकाणी जात असते. खरं तर हा मान जो मिळालेला आहे हा तिळवण तेली समाजाला नगर या ठिकाणी जे पलंग आहे त्यांना या ठिकाणी मिळालेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून हा पलंग तयार केला जातो. हा घोडेगाव या ठिकाणी पूर्ण पलंग बनवला जातो. त्या ठिकाणी नंतर लिमदरी या ठिकाणी येतो. त्यानंतर अकरा दिवस जुन्नरला या ठिकाणी हा पलंग मुक्कामाच असतो आणि त्यानंतर कुमशेत, हापूसबाग आणि नारायणगावला या ठिकाणी मुक्कामाला येतो. पुढं आम्ही आळ्यापाटा नंतर पुढं ज्या ज्या जामखेड आहे याच्या पद्धतीने हो
हा पलंग कुठून निघून कुठे पोहोचतो?
तुळजापूरला पोहोचला जातो. नगरमार्ग हा जवळजवळ पंचेचाळीस दिवसाचा हा प्रवास या ठिकाणी असतो.
हा प्रवास किती दिवसाचा असतो?
दीड महिना.
आता इथं हजारो भाविक आलेले आहेत, काय भावना?
बरोबर. प्रत्येक भाविकांना खरं तर आपण देवाकडे जावं आणि देव आपल्यासाठी या ठिकाणी यावं आणि मग प्रत्येक भाग भाविकांनी आलेले या भगवंताची यथोचित सेवा करावी आणि आपलं जे काही कारण आहे त्या देवीपाशी मांडावं अशा प्रकारची विनंती आहे.
पप्पू शेट्या ना.
तुळजाभवानी पलंग उत्सव सोहळा समिती गेली छत्तीस वर्ष, हे सदोतीस वर्षात पदार्पण होत आहे. या ठिकाणी पंचवीस ते तीस हजार भाविक रा-, लापशीचा भरडा तयार केला जातो. पाच हजार पाचशे पंचावन्न किलो यावर्षी तयार करण्यात आलेला आहे आणि सर्वजण अत्यंत उत्सुकतेने आनंदाने या ठिकाणी दर्शन घेतात. आमचे पन्नास ते साठ कार्यकर्ते या ठिकाणी आपल्या ठिकाणी दिमतीस आहेत. त्याचं सहकार्य सर्वांना मिळतं असे, अ, मी या ठिकाणी सांगतो.
हे पप्पू इकडे. महेश, बोल बोल बोला, दोन मिनिटं बोला.
बोलते.
चला.
आज या अतिशय आनंदाच्या वातावरणात पलंगाचं नारायणगावमध्ये आगमन झालं. तात्यांनी सांगितलं आपल्याला देवीचं महती का. अजून एक मला असं सांगूशी वाटते, ज्या भाविकांना तुळजापूर तुळजापूरपर्यंत जाऊ शकत नाही काही कारणास्तव, त्यांच्या भेटीला देवी आज आपल्या भक्तांपर्यंत येते. कारण का मला पण खूप आनंद होतो की आपल्या या वयामध्ये आईची सेवा करायला भेटली, कारण का ज्येष्ठांनंतर आमच्या तरुणांना ही संधी भेटली. आणि इथून पुढच्या काळात जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत आईची सेवा असेल, आपलं नारायणगावचं ग्रामदैवत आई मुक्ताई असेल, या सर्वांची सेवा करण्याची संधी अशीच आम्हाला वर्षानुवर्ष मिळो एवढीच मी आईचरणी प्रार्थना करतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.